पुण्यातील पाषाण भागात ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांना बॅनरच्या माध्यमातून पुणेरी टोले लगावण्यात आले आहेत. अण्णा आता तरी उठा असं म्हणत पुण्यात अण्णा हजारे यांना आवाहन करणारे बॅनर्स झळकले असून या बॅनर्सची सध्या राजकीय वर्तुळात चर्चा चांगलीच सुरू आहे. अण्णा हजारे यांनी सध्याच्या सरकारविरुद्ध भूमिका घेत आंदोलन करावे किंवा सरकारला सवाल करावा असाच आशय या बॅनर्समधून दिसून येतोय. अण्णा आता तरी उठा, कुंभकर्ण सुद्धा गाढ झोपेतून रावणासाठी आणि लंकेसाठी उठला होता, तुम्ही आपल्या देशासाठी आता तरी उठा असं म्हणत अण्णांना आवाहन करण्यात आलंय. खरं तर गेल्या काही दिवसांपूर्वी काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी मतांची चोरी झाल्याचा दावा करत निवडणूक आयोग आणि भाजप सरकारवर हल्लाबोल करत आहेत. मतदार याद्यांमधील घोळ, बोगस मतदान, ईव्हीएमचा घोळ सांगत राहुल गांधींनी निवडणूक आयोगाला प्रश्न विचारले. त्यावरून सध्या देशभरात विरोधक आक्रमक झाल्यात. त्यामुळेच पुण्यात अण्णा हजारेंनी आता तरी सरकारला सवाल करावे अशा आशयाचं बॅनर झळकले. या संपूर्ण प्रकरणावर अण्णा हजारे यांनी काय म्हटलंय पाहूयात.
हे दुर्दैव आहे माझं. दहा कायदे आले ना, दहा कायदे. भ्रष्टाचार होऊ नये, भ्रष्टाचाराला आळा बसावा यासाठी मी दहा कायदे केले. माहितीचा अधिकार, एक माहितीचा अधिकार देशाला मिळाला. किती जागृती आली. माहितीचा अधिकार, दप्तर दिरंगाई, बदलीचा कायदा, लोकपाल, लोक आयुक्त असे दहा कायदे. आता अण्णा हजारेने नव्वद वर्षानंतर करत राहावं करत राहावं आणि तुम्ही झोपून राहावं असं जर कोणी अपेक्षा करत असेल ते चुकीचं आहे. अण्णा हजारेने जे केलं दहा मागच्या काळात ते आपण करावं असं तरुणांना वाटलं पाहिजे, युवकांना वाटलं पाहिजे की आपलं काही कर्तव्य का नाही. मी देशाचा नागरिक आहे ना, मी देशाचा एक नागरिक आहे. माझ्या देशासाठी जे बलिदान झालं, काल स्वातंत्र्य दिवस मनवला, नुसतं तिरंगा हातात घेऊन होणार नाही, तर या देशासाठी ज्यांनी बलिदान केलं त्यांची आठवण ठेवली पाहिजे. नुसतं बोटं दाखवायचे, हे करा ते करा ते करा, ते ते नुसतं त्याच्यातून होणार नाही. तरुणांनी जागं झालं पाहिजे. मी मोठ्या आशेने तरुणाकडे पाहतोय. युवक, युवा शक्ती एक राष्ट्रशक्ती आहे. ही जर जागी झाली तर उद्याचं भविष्य दूर नाही असं मला वाटतं. म्हणून हे कायदे करून तरुणांच्या हातात दिले.
आणि आज एवढे वर्ष झालेत, एवढ्यानंतर हे हा आवाज जो कानावर येतो की अण्णा हजारेने जागं व्हावं, हे ऐकल्यानंतर थोडं वाईट वाटतं.